नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींचं सर्वांचं पुनश्च हार्दिक स्वागत. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या अंतर्गत दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी आलेल्या पत्रानुसार राज्यातील सर्व शाळांमध्ये पहिली ते नववी इयत्तांसाठी वार्षिक परीक्षा म्हणजे संकलित मूल्यमापन तसेच पॅट चाचण्यांचे आयोजन एकाच वेळी करण्याबाबतचा हा निर्णय झालेला असून महाराष्ट्रातील जेवढ्या जिल्हा परिषद शाळा, खाजगी माध्यमाच्या शाळा ज्या ग्रँटेड आहेत, त्या सर्व महाराष्ट्र शासनाच्या स्टेट बोर्डचा अभ्यासक्रम अंतर्गत असलेल्या शाळांचा राज्यातील सर्व शाळांमध्ये पहिली ते नववी वार्षिक परीक्षा, संकलित मूल्यमापन एकाच वेळेस, पॅटच्या चाचणी एकाच वेळेस आयोजित करण्याबाबतचा निर्णय झाला असून त्याबाबतचं वेळापत्रक आलेलं आहे. त्यासाठी पहिली ते नववी वर्गाच्या परीक्षा साधारणपणे मार्च अखेरीस अथवा एप्रिल महिन्यामध्ये शाळा स्तरावरून घेण्यात येतात. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीच्या वार्षिक परीक्षा पूर्ण झाल्या त्यानंतर विद्यार्थ्यांच्यावर उपस्थित पुरेशी नसते, त्यामुळे वर्षाच्या परीक्षांच्या वर आयोजन वर्षाअखेर करण्याऐवजी लवकर केल्यामुळे विद्यार्थ्यांना अध्ययनासाठी मिळणारा कालावधी कमी असतो हे निदर्शनात येते. सर्व शाळांमध्ये एक वाक्यात असावे व खास करून वेळेचा उपयोग पुरेपूर व्हावा यासाठी, विद्यार्थ्यांचा अध्ययनासाठी त्याचा वापर व्हावा यासाठी या व राज्यातील शाळांमध्ये वर्षाअखेरीस घेण्यात येणारे मूल्यमापन एप्रिल महिन्याच्या उत्तरार्धात करण्याचे विचाराधीन आहे. विद्यार्थ्यांची नियतकालिक जी चाचणी आहेत विद्यार्थ्यांची जी नियतकालिक चाचणी आहेत ती चाचणी म्हणजेच पॅट आयोजन करण्यात आले असून या अंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी एक व संकलित मूल्यमापन दोन चाचणी अशा तीन चाचण्याचे आयोजित करण्यात आलेल्या येणार आहेत. त्यासोबत शाळा चालू शैक्षणिक वर्षामध्ये सर्व शाळा माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पहिली ते नववीच्या वार्षिक परीक्षांचे कालावधी समान ठेवण्यासाठी याद्वारे सूचना आपल्याला निर्गमित करण्यात आलेल्या आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांसाठी वार्षिक परीक्षा व संकलित चाचणी, बघा, वार्षिक परीक्षा व संकलित चाचणी जी आहेत, नियतकालिक मूल्यांकन चाचणी आयोजन करण्याबाबतचं वेळापत्रक खालीलप्रमाणे देण्यात आलेलं आहे. तर ते वेळापत्रक बघा आपल्या स्क्रीनवर दिसत असून वार्षिक परीक्षा, संकलित चाचणी दोन व नियतकालिक मूल्यांकन चाचणी आयोजनाबाबत वेळापत्रक पहिली ते नववी लेखी मूल्यमापनाकरिता आहेत. राज्यात मंडळ संलग्न सर्व माध्यमवर सर्व व्यवस्थापनाच्या शाळांसाठी, म्हणजे काही अनुदानित शाळा, काही विनाअनुदानित शाळा ज्या खाजगी आहेत, जिल्हा परिषदेच्या शाळा आहे, महानगरपालिकेच्या शाळा आहे, ज्या शाळांमध्ये ज्या शाळांमध्ये सर्व प्रकारच्या मराठी माध्यमाच्या असू या इंग्रजी माध्यमाच्या असू द्या, फक्त महाराष्ट्र शासनाच्या अभ्यासक्रम मंडळाचा अभ्यास ज्यामध्ये शिकवला जातो त्या सर्व शाळांमध्ये ही लेखी मूल्यमापनाकरता चाचणी घ्यायची आहे. याचं वेळापत्रक आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. दिनांक आठ चार दोन हजार पंचवीस रोजी पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवीच्या यांच्या नसून फक्त प्रथम भाषा इयत्ता आठवीचं चाचणी दोन पॅट तीन असणार आहेत. प्रथम भाषा इयत्ता नववीची पॅट तीन असणार आहे. आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे तसेच नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी प्रथम भाषा इयत्ता पाचवी संकलित चाचणी दोन पॅट तीन, तसेच इयत्ता आठवी इंग्रजी तृतीय भाषा संकलित चाचणी दोन पॅट तीन, इयत्ता नववी संकलित तृतीय भाषा पॅट तीन नऊ चारला असणार आहे. अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी इंग्रजी इयत्ता पाचवी इंग्रजी भाषा तृतीय भाषा संकलित चाचणी दोन पॅट तीन, गणित गणित संकलित चाचणी दोन पॅट तीन, गणित भाग एक पॅट तीन इयत्ता नववी. तसेच एकोणीस चार दोन हजार चोवीस रोजी पंचवीस रोजी माफ करा गणित संकलित चाचणी दोन पॅट तीन प्रथम भाषा इयत्ता पाचवीनंतर इयत्ता सहावी प्रथम संकलित भाषा आणि सातवी इयत्ता पाचवी नंतर सहावी सातवी. एकोणीस चार दो दोन हजार पंचवीस रोजी प्रथम भाषा संकलित चाचणी दोन पॅट तीन प्रथम भाषा वार्षिक परीक्षा इयत्ता आठवी गणित भाग दोन पॅट तीन असणार आहे. एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी प्रथम भाषा वार्षिक परीक्षा इयत्ता पाचवी सहावी सातवी गणित संकलित चाचणी दोन पाट पॅट तीन द्वितीय भाषा संयुक्त भाषा वार्षिक परीक्षा असणार आहे. बावीस चारला प्रथम भाषा या तिसरी चौथी पॅट द तीन असणार चाचणी दोन द्वितीय भाषा संयुक्त भाषा वार्षिक परीक्षा द्वितीय भाषा असणारे संयुक्त भाषा इंग्रजी भाषा इयत्ता आठवीची असणार आहे. तेवीस चारला सेम प्रकारचं पहिलीपासून तर आठवीपर्यंत असणार आहेत. प्रथम भाषा इंग्रजी भाषा सहावी सात तिसरी चौथी चौथी पाचवी पाचवी सहावी इंग्रजी आणि सहावी सातवी इंग्रजी तृतीय आणि गणित वार्षिक परीक्षा. चोवीस चार गणित पहिली दुसरी तिसरी चौथी पाचवी सहावी सहावी सातवी आठवी आणि नववी गणित गणित विज्ञान विज्ञान वार्षिक आणि पंचवीस चार इंग्रजी परिसर अभ्यास एक परिसर अभ्यास एक व दोन सामाजिक शास्त्र संकलित चाचणी सामाजिक शास्त्र परीक्षा. अशा प्रकारचं वेळापत्रक आलेलं असून या वेळापत्रकाचं वैशिष्ट्य म्हणजे संकलित मूल्यमापन दोनसाठी सर्वांनी या सूचनांकडे जास्त लक्ष द्यायचं आहे सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनी. ते म्हणजे संकलित मूल्यमापन दोन परीक्षेसाठी परीक्षांचं आयोजन शाळा स्तरावरून करण्यात येईल, तथापि त्यासाठी यासोबत दिलेल्या वेळापत्रकाचाच वापर करायचा आहे. तसेच दोन नंबरचा जो घटक आहे तो खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे शासकीय स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी अनुदानित शाळांना पॅट अंतर्गत इयत्ता तिसरी ते पा नववीसाठी प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा या विषयांसाठी संकलित मूल्यमापन दोनच्या प्रश्नपत्रिका राज्य संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे या कार्यालयाकडून पुरवण्यात येतील. इतर व्यवस्थापनाच्या शाळा सर्व प्रश्नपत्रिका शाळा स्तरावर तयार करायच्या आहे. म्हणजे ज्या शाळा खाजगी अनुदानित आहेत, शासकीय आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आहेत, त्या सर्वांना पॅटच्या अंतर्गत तिसरी ते नववीच्या सर्व प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा मराठी गणित व इंग्रजी या विषयांची संकलित मूल्यमापन दोनच्या प्रश्नपत्रिका मिळणार आहेत.
पहिली व दुसरीसाठी सर्व विषयांच्या, तिसरी ते नववी व अन्य विषयांच्या संकलित चाचणी दोन लेखी प्रश्नपत्रिका लेखी परीक्षेच्या प्रश्नपत्रिका शाळा स्तरावर विकसित करून प्रचलित पद्धतीद्वारे मूल्यांकन करायचं आहे. म्हणजे हे वरील विषय सोडून आपल्याला स्वतःना प्रत्येकांना आपल्या शाळेमध्ये किंवा आपल्या स्वतःच्या वैयक्तिक विषय विषय शिक्षकानुसार आपल्याला मूल्यांकन करायचं आहे, प्रश्नपत्रिका तयार करायच्या आहे. इयत्ता नववीसाठी पॅटशिवाय अन्य विषयांसाठी वेळापत्रक यासोबत दिलेले देण्यात आलेले नाही, ते शाळा स्तरावरून आपल्याला ठरवायचे आहे. वेळापत्रक नमूद केलेल्या न केलेल्या कला शिक्षण, कार्यानुभव, शारीरिक शिक्षण या श्रेणी विषयांचे मूल्यमापनाचे नियोजन शाळा स्तरावरून करण्यात यावे. शासकीय स्थाना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तसेच खाजगी अनुदानित शाळांना पॅट अंतर्गत पुरवण्यात येणाऱ्या प्रश्नपत्रिकेचा वापर करूनच त्या विषयाची संकलित चाचणी दोन घ्यायची आहे. म्हणजे ज्या ज्या खाजगी संस्था आहेत, शासकीय संस्था यांनी सर्वांनी ज्या विषयाच्या तुम्हाला प्रश्नपत्रिका पुरवण्यात येणार त्या सर्वांची संकलित चाचणी दोन घ्यायची. इतर विषयांसाठी शाळा स्तरावर प्रश्नपत्रिका तयार करून संकलित चाचणी दोन घ्यावी. तथापि आता पाचवी आठवी वर्गासाठी वार्षिक परीक्षा सात बारा दोन हजार तेवीसमधील तरतुदीनुसार स्वतंत्रपणे शाळांनी या सर्व विषयाच्या प्रश्नपत्रिका स्वतः तयार करून घ्यायच्या आहे. पॅट तीन अंतर्गत दिलेल्या प्रश्नपत्रिका वार्षिक परीक्षा म्हणून वापरता येणार नाही. इयत्ता पाचवी आठवी वर्गांसाठी वार्षिक परीक्षा शासन निर्णयानुसार शाळांनी सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका स्वतः तयार करून घ्यायच्या आहे. पॅट तीन अंतर्गत दिलेल्या प्रश्नपत्रिका वार्षिक परीक्षा म्हणून वाटप करता वापर करता येणार नाही. ही सर्व शिक्षक बंधू व शाळांनी याची नोंद घ्यायची. इयत्ता पाचवी व आठवीमधील विद्यार्थ्यांना प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा विषयांसाठी दोन प्रश्नपत्रिका सोडाव्या लागतील, त्यानुसार नियोजन करायचे आहे. इयत्ता पाचवी व आठवी वगळता अन्य इयत्ताकरता कोणत्या विषयाची दुबार परीक्षा होणार नाही, हे सर्वांनी नोंद करायची आहे. म्हणजे पॅटची आपल्याला चाचणी घ्यायचीच आहे, परंतु त्याबरोबर इयत्ता पाचवी आठवीच्या बरोबर त्याबरोबर त्यांना भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या विषयांच्या दोन प्रश्नपत्रिका आपल्याला सोडायच्या आहेत. <clears throat> स्थानिक वेळेनुसार स्थळकाळ सदर दुपार सदर परीक्षेचे नियोजन करायचे आहे. तोंडी परीक्षा, प्राथमिक परीक्षा त्या त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर घेण्यात याव्या. संकलित दोनच्या कालावधीमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी उपस्थित याची नोंद घ्यायची आहे व सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळांचा निकाल महाराष्ट्र दिनाच्या एक पाच दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करायचा आहे व दोन पाच दोन मेपासून आपल्या सर्व शाळांना उन्हाळी सुट्टी असेल. सदर सूचना राज्य मंडळाव्यतिरिक्त अन्य मंडळाच्या शा शाळांना लागू नसणार आहे. तर अशा प्रकारचं आपण सर्व नियोजन करायचं आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल the solution गुरुजीला सबस्क्राईब करा. शैक्षणिक, सामाजिक, शेतकरी विषयक तसेच करिअर विषयक तसेच विविध प्रकारच्या सामाजिक घटनांवरती प्रकाश टाकण्यासाठी आमच्या चॅनलवरती विविध प्रकारचे व्हिडिओ असतात. त्या सर्वांना लाईक करा, शेअर करा आणि खास करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.